जंगल सफर कालेलीचे संजय परब काट्यामधून वाट काढत काढत चालले आहेत. त्यांचा व्यवसाय म्हणजे पोल्ट्री व्यवसाय आहे. नागा ते वारू असा धबधबा आहे. ए, धब धबधब्यावर जावायला आहे हा, खाली जरा जाऊया, मस्त आहे. खाली जाता येत नाही. मी पाठी राहिलो आणि आता मित्र पुढे पुढे चालले आहेत. अनिल कदम जंगल सफर मुख्य. त्यात बसा मरे कान. चला पुढे बोल.
आंजिवडे भाकरवाडीतील काताळ हे म्हणतात ह्यो गाव, ह्या जंगल.
हा
कातळावरचा जंगल. आम्ही लहानपणी इथे खूप बसायचो. इकडे गुरं वगैरे घालायचे आणि मस्त बसायचो इकडे.
हा पुढचा धबधबा दिसतोय. आता तो धुका असल्या कारणाने तो दिसत नाही, पण इथे धबधबा दिसणार आहे समोर इथून. कसं आहे माहिती आहे, रेंजचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे इकडे. रेंज तुम्हाला फोन भेटायचे. संजय परब रेंजमध्येच आहे. इथे तुम्ही आलात तर इथे चांगल्या प्रकारे मटण त्या पार्ट्या पण बनतात. आणि हा आंब्याचं झाड आहे. एप्रिल मे मध्ये फिरून फिरून आता दमले आहे, तर दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे.
हे दुसरं एक झाड आहे आंब्याचं. आता इथून इथून समोर दिसतोय तो रांगणागड आहे. थांबा रे इथे.
हे बसला ते पॅन्टीत जातो.
हा Sahyadri पर्वत इथून दिसतोय तो. याचा समोर दिसतोय त्याला नाव आहे कोंडुरा म्हणून आहे, कोंडुरा बोलतात त्याला. आणि हा Sahyadri पर्वत. इथे आपले मित्र सर्व दमले आहेत, आता थोडी विश्रांती घेत आहेत. श्याम परब. आता आपण इथून दुसऱ्या जंगलामध्ये चाललोय. थांबा थांबा. आता इथून बाबी सप्पाळ, संजय परब, अशोक परब जंगलामध्ये घुसताय.
सोबत माझ्या भाऊ संदेश परब, अशोक परब, अशोक परब वगैरे इकडे,
हे हे बाबी सप्पाळ,
सगळे
बाबी सपकाळ, आमचा भाचा ओमकार गुंड,
अमोल सुकी, भावी आमदार अनिल कदम.
अमोल सुकी, भावी आमदार अनिल कदम.
भावी आमदार.
आज आम्ही स्पेशली कालेलीवरून इकडे आंजिवडे गावामध्ये शिवारीचे कॉम, कणकीचे कॉम स्पेशल इथे बघण्यासाठी आलेलो आहोत.
अंजुडे भाकर
हा ते सफर.
वाट काढत काढत श्याम परब हे चांगलेच हैराण झाले या जंगलामध्ये. पण हैराण होण्याचं तसं कारण नाही, कारण इथे शीन बघून ते भारावून पण गेलेले आहेत. अनिल परब हा आमचा रस्ता दाखवण्याचा खास जंगली सफरचे आयोजकच त्यांना मानलं पाहिजे. याचा मार्ग काढत काढत श्याम परब, ओंकार, अंबू, बाबी, संजय, अशोक. हा.
हे कर्ली नदीचा पात्र, एक ओसोली, खाली दुकानवाड, मानगाव, तो परिसर सगळं.
ही चहाची झाडं लावलेली आहेत इथे.
जंगली चहा. चहाची बाग.
हा अरे जय महाराष्ट्र. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मनोहर संतोषगड. सुंदर असा नजारा. हा आहे.
हे खापीत आम्ही घेऊन जातो.